स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप वेगळीच माहिती बघणार आहोत. मला सांगा, एखाद्या गोष्टीवर कंटिन्यू तुम्हाला जर का लक्ष केंद्रित कर करायचं असेल तर तुम्ही किती मिनिटं करू शकता किंवा किती सेकंद करू शकता? तुमची एखादी इच्छा असेल, तुम्हाला एखादं काम करायचं असेल, तुम्हाला कंटिन्यू एखादी गोष्ट करायची असेल तर किती सेकंद तुम्ही तुमच्या डोक्यात ती गोष्ट घेऊन तुम्ही करू शकता? आणि तुम्हाला माहिती आहे का, एका टायमिंगमध्ये, एका पर्टिक्युलर सेकंदामध्ये जर का त्या इच्छेचं तुम्ही आपण म्हणतो ना की एक्सपेक्टेशन घेतलं की मला ही इच्छा आहे आणि मी एवढ्या सेकंदात याच्याबद्दल ह्याला अट्रॅक्ट करत आहे, माझी ही इच्छा पूर्ण होणार, हे असं मी एवढ्या मिनिटासाठी किंवा एवढ्या सेकंदासाठी म्हणत आहे, तर माझी ती इच्छा पूर्ण होणारच. हे तुम्हाला माहिती आहे का? मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे. तुमची कुठलीही इच्छा असू दे, ती फक्त आणि फक्त सतरा सेकंदामध्ये पूर्ण होणार. हो, सतरा सेकंदामध्ये. तुम्ही याचा विचारही केला नसेल, हो की नाही? सतरा सेकंदामध्ये आपली इच्छा पूर्ण होऊ शकते. या सतरा सेकंदामध्ये तुम्ही जे मागाल तुम्हाला ते मिळू शकतं. कसं काय हे मी तुम्हाला नक्कीच सांगेल, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला, सतरा सेकंद मध्ये इच्छा पूर्ण होऊ शकते. अरे वा, खूप छान आणि खूप वेगळाच विषय नाही का? तर असं म्हटलं जातं, ब्रह्मांडामध्ये सतरा सेकंद याला खूप जास्ती असा महत्त्व दिलेलं आहे. ब्रह्मांडामध्ये सतरा सेकंद यामध्ये या या टाइम पिरियडमध्ये कुठलीही गोष्ट जर का झाली तर त्या टायमिंगमध्ये तुमच्यासाठी ज्या काही अफर्मेशन्स केल्या जातात, तुमच्यासाठी ज्या काही गोष्टी बोलल्या जातात त्या खऱ्या ठरू शकतात. हो, तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, एका जागेवर बसायचं आहे, एका ठिकाणी बसायचं आहे आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त सतरा सेकंद तुम्हाला त्या गोष्टीचा विचार करायचा आहे. काय करायचं आहे मी सांगते. तुमचा फोन घ्या. जनरली तुमचा जो फोन असतो तो फोन तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये सतरा सेकंदाचा अलार्म तुम्हाला लावायचा आहे. सतरा सेकंदाचा तुम्ही अलार्म लावला, तुम्हाला अलार्म लावल्या लावल्या एका जागेवर बसायचंय आणि ते सतरा सेकंद फक्त तुमची विश, तुमची इच्छा, इच्छा कोणती असावी? मला आवडीचा जॉब हवा आहे, मला आवडीच्या व्यक्तीशी लग्न करायचं आहे, मला आवडीचा पगार घ्यायचा आहे, माझी ही ही केस मला सोडवायची आहे, मला हे हे जे त्रास होत आहेत मेंटली फिजिकली त्यातून बाहेर पडायचं आहे, मला माझ्या आयुष्यात काहीतरी करायचं आहे, मला पुढे जायचं आहे, मला प्रगती करायची आहे, मला जे काही करायचं आहे ते फक्त मला माझ्यासाठी करायचं आहे. आणि हे तुमचं होऊ शकतं फक्त सतरा सेकंदात. काय करायचंय तुम्हाला, एका जागेवर बसायचं, एका ठिकाणी बसायचंय, सतरा सेकंदाचा अलार्म लावायचा आहे आणि त्या ठिकाणी बसून फक्त ते सतरा सेकंद तुमच्या डोक्यातल्या चक्राकडेच बघायचंय. तुम्हाला इकडनं मुलगा ओरडतोय, इथून घरातले ओरडतायत, इथून टी व्हीचा आवाज येतोय, इथून गाण्याचा आवाज येतोय, इथून गाड्यांचा आवाज येतोय, असं करायचं नाही. या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. सतरा सेकंद फक्त आणि फक्त तुमच्या तुमच्याच त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय. बसायचंय सतरा सेकंद फक्त आणि फक्त निसर्गाकडे लक्ष द्यायचंय. तुम्हाला कुठून काही असं मस्त झाडांचा, तुम्हाला कुठून तरी असा वाऱ्याचा आवाज येतोय का, तुम्हाला कुठेतरी पक्ष्यांचा अगदी चू चूताई बोलते असा आवाज येतोय का, असं इमॅजिन करायचंय. आणि त्यानंतर त्या सतरा सेकंदामध्ये एवढं सगळंच फक्त इमॅजिन करत वेळ नाही घालवायचा आहे. त्या सतरा सेकंदामध्ये तुमची इच्छा पॉझिटिव्हली बोलायची आहे. मला माझ्या ह्या आवडीच्या व्यक्तीशी लग्न करायचं आहे, त्या आवडीच्या व्यक्तीला मागणी घालायची आहे, मला माझ्या आवडत्या जॉब, माझ्या आवडत्या कंपनीमध्ये जॉब करायचा आहे, मला माझ्या आवडत्या पगारा एवढा जॉब हवा आहे, अशी कोणतीही इच्छा तुमची असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होणार. त्या सतरा सेकंदाला तुमच्या अवचेतन मनाला, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला पूर्णपणे त्यामध्ये ओतून द्यायचंय. तुम्हाला त्या सतरा सेकंदाला कुठल्याही बाबतीत म्हणजे ते करण्या करण्याच्या वेळेस तुम्हाला एका जागेवर बसायचंय, तुम्हाला स्वतःला एका खोलीत बंद करून घ्यायचंय जिथे कुठल्याच प्रकारचा आवाज येणार नाही, कुठल्याच प्रकारचा तुम्हाला डिस्टर्बन्स होणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला बसून तुम्हाला तो जो तुमचं जे मन आहे, ते चित्त आहे, ते तुम्हाला एकदम ॲक्युरेट करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्या पद्धतीने तुमच्या त्या गोष्टीवरच लक्ष द्यायचं आहे. आता करताना काय करणार आहे तुम्ही, तुम्हाला त्या गोष्टीबद्दल विचार केल्यानंतर तुमच्याकडे ती येतीये, हो मला माझा जॉब मिळालाय, मला माझी माझी जी केस आहे ती पूर्णपणे एकदम हँडल झालेली आहे, त्याच्यातनं मी बाहेर निघालो आहे, मला माझ्या घरातल्यांपासनं खूप छान असा पॉझिटिव्ह रिझल्ट येत आहे, मी माझ्या म्हणजे ज्या जे काही तुमच्या इश्यू असतील, ज्या काही तुमच्या प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही त्याबद्दल बोलू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला ते सतरा सेकंद, पहिल्या दिवशी सतरा सेकंद, आणि त्यानंतर हळूहळू हळू जेव्हा तुमचं अवचेतन मन, तुमची चित्त, तुमचं जे चित्त आहे ते चित्त एका जागेवर एका ह्याला लागेल, तेव्हाच तुम्हाला ते अडुसष्ट सेकंद करायचं आहे. म्हणजे सिक्स्टी एट सेकंड्स तुम्हाला अडुसष्ट सेकंड करायचं आहे. म्हणजे सिक्स्टी एट सेकंड्स त्या गोष्टीचा विचार पॉझिटिव्हमध्ये, पॉझिटिव्ह अफर्मेशन्समध्ये, पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये तुम्हाला ते करायचं आहे. आणि तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टीचे रिझल्ट्स हे खूप चांगले मिळणार आहे. पहिले तुम्हाला फक्त आणि फक्त सतरा सेकंदाचाच करायचा आहे, कारण हे फक्त तो व्यक्ती करू शकतो ज्याची मेडिटेशन पॉवर ही खूप व्यवस्थित आहे, ज्याची मेडिटेशन पॉवर ही खूप सक्रिय आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त तुमचा मेडिटेशनवर, तुमच्या आपण म्हणतो ना की तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जागृत करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या गोष्टीमध्ये जायचं आहे. सतरा सेकंद तुमच्या इच्छेला आधी ब्रह्मांडाला सांगायचं आहे, त्यानंतर ब्रह्मांडाकडनं हे ऐकायचं आहे की तुमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे सांगायचं आहे की हो, माझी इच्छा पूर्ण झाली आणि मी ह्या जगातला, मी ह्या आयुष्यातला, मी सर्वांच्या आधीचा सुखी व्यक्ती आहे. मला माझ्या मनासारखं सगळं मिळालेलं आहे. अशा पद्धतीने हळूहळू हळू सतरा सेकंद, सतराचे दोन टाईम करायचं आणि दोन टाईम करता करता तीन वेळा करायचं आणि तसंच करता करता अडुसष्ट सेकंदाचा मेडिटेशन तुम्ही जर का रोज केला तर तुमची इच्छा ती पूर्ण होणारच. ब्रह्मांड तुम्हाला ती इच्छा तुमच्या जवळ आणणार. मी मागच्या माझ्या जीवन संघर्षाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कुठलाही संघर्ष असू दे, आपण म्हटलं की अरे यार मला माझी पार्टनर मिळतच नाहीये, मला ती आवडती व्यक्ती, मला, मला तिच्याशी बोलला बोलताच येत नाहीये, मला तिच्याशी, तिच्याशी काहीच करता येत नाही, मला, मला तो, तो माझ्याशी बोलतच नाही. ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ब्रह्मांडाकडे मागणी घालायची आहे. आणि ब्रह्मांडाकडे मागणी घालताना तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की तुमच्या अफर्मेशन्स हे पॉझिटिव्ह पाहिजे. यार तो कॉलच करत नाहीये, यार माझे ते जॉबच लागत नाहीये, असं नाही. मला त्याचा फोन येणार आहे, मला त्याचा फोन येणार आहे, लवकरच मी त्याच्याशी बोलणार आहे, मला जॉबचा ऑफर लेटर लवकरच मिळणार आहे, मला पन्नास हजाराचे जॉब लागणार आहे आणि मला जॉब लागला आहे, फक्त मी त्याची तयारी करतोय, मला आजच्या दोन महिन्यांनी जॉईन करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे, तुम्हाला करायचं आहे. मी सांगते तुमचे अफर्मेशन्स तुम्हाला खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स देतात. ज्या दिवशी तुम्ही नाही हा शब्द नाकारून टाकाल त्या दिवशी तुमच्या आयुष्यात खूप सारे असे सुंदर रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळतील, तुमचं जीवन बदललेलं असेल आणि आयुष्यातला सर्वात सुखी व्यक्ती म्हणून तुम्ही मानला जाताल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले असेच छान छान व्हिडिओ शॉर्ट्सवर आणि इन्स्टावर पण अपलोड होत आहे. त्याचबरोबर फेसबुकवर सुद्धा Rohini Hamkar नावाच्या पेजवर जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. फेसबुक पेजवर सुद्धा तुम्हाला माझे व्हिडिओज तिथे बघायला नक्कीच मिळतील. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.